शेतकरी मित्रांनो, किर्दक पाटलांकडं जवळपास बारा ते चौदा वर्षापासूनच्या गायी आहेत.
दुसरीचा कोणता झालं होतं
त्यांचा खरं तर हा वडिलोपार्जितच व्यवसाय आहे म्हणायला हरकत नाही.
हा.
आणि मित्रांनो, यांच्या आज गोठ्यावर एकदमच
डॉक्टर साहेब, कशामुळे पाय सुजायले तो?
ते दोन प्रकार आहेत, लंपीचा बी आहे ना एक जॉईंटचा प्रकार.
संकष्ट कोसळलेलं आहे. त्यांच्याकडील ज्या गायी आहेत त्यांच्यामध्ये जॉईंटला मसलला एका गायीच्या पायाला सूज आलेली आहे, दुसरी पाय खालच्या नखीनं लंगत आहे आणि तिसरी पाय पण गाय पण लंगत आहे. मित्रांनो, या गाईचं थोडंसं डायग्नोसिस अशा पद्धतीनं आहे की गाईच्या अंगावर छोट्या छोट्या फुटकुळ्या आहेत आणि जॉईंटमध्ये सूज आहे. त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांनी तिचं पहिल्यांदा टेम्परेचर घेतलं. टेम्परेचर गायला एकशे तीन पॉईंट दोन एवढं आलेलं होतं, जे की नॉर्मलपेक्षा थोडंसं जास्त होतं.
दोन पॉईंट बेरनीलचा कशाला फोटो घेतला वाघाने माझ्या?
त्याच्यानंतर मित्रांनो, डॉक्टर साहेबांनी त्याला डायग्नोसिस करून ट्रीट करायचं ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी ॲनाल्जेसिक
ह्या व्हिडिओत नाही टाकायलो, स्पेशल व्हिडिओ बेरेनीलचा बनवणार नाही.
मला म्हणते याला बेरनीलची
आणि अँटीपायरेटिक पद्धतीचं पहिल्यांदा तर इंजेक्शन द्यायचं ठरवलं, कारण की तिच्या जॉईंटमध्ये आर्थरायटिस जो आहे तो पेन आहे, त्यासोबतच स्वेलिंग पण आहे आणि त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांनी त्या त्याला ट्रीटमेंट देण्यामध्ये ठरवलेलं आहे.
नाही चालते पळा. त्याचं मिठाच्या पाण्यानं गरम पाण्यानं शेकायचे ते, तेव्हा ती सूज उतरते आहे.
सोबतच मित्रांनो, हे जे कातड्याखाली इंजेक्शन दिलेलं आहे ते आयर्मॅक्टिनचं इंजेक्शन आहे, कारण की ही जी गाय आहे तिच्या स्किनवर छोटे छोटे फोड येत आहेत.
म्हणजे कोण थोडा गाठी ते बाहेर सोडा झालं.
त्यांना असं वाटत आहे की ही लंपी असू शकते. वाटत आहे म्हणण्यापेक्षा त्यांना या लंपीच्या फुटकुळ्या दिसत आहेत आणि ॲटोहिमोथेरपी पण त्यांनी त्या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे.
चल.
मित्रांनो, गाय खूप जास्त मोठमोठ्यानं ओरडत होती. खरं तर ती घाबरत होती की तिला ज्या पद्धतीनं इंजेक्शन आज टोचत आहेत ते तिच्यासाठी थोडंसं मुश्किलीचं आहे.
ही गाठी फाटी नाही का साहेब? काय हे हिच असं म्हणजे चामडाच
ही
आठच दिवसापूर्वी वेलेली गाय आहे आणि
तसं आहे हो.
ही काय
त्यासोबतच आता जी तिची परिस्थिती आहे मित्रांनो,
कोणचं
इथं हात लावून बघा बरं.
पंधरा लिटर दूध देत आहे, परंतु थोडंसं जे तिचं
चामड्याचं तसंच आहे तो गाठी.
बरं असू किंवा नसू देऊन टाका थेरपी, जाऊ दे.
दूध आहे हे ॲक्च्युली वीस बावीस लिटरची अपेक्षा आहे.
नंतर असं नसतं मला तसं तर वाटतंय.
त्याच्यानंतर मित्रांनो, तिची माय अंगातून थोडीशी पांढरट पद्धतीची घाण पण पडत आहे आणि त्या किर्दक साहेबांसाठी ही गोष्ट एकदमच त्रासदायक ठरत आहे.
ते वरचं त्या दिवशी वॉटरचं इंजेक्शन दिलंय त्यानं, फुगलंय ते. ब्लड काढून लगेच काय करावं? हं?
त्यानंतर मित्रांनो, डॉक्टर साहेबांनी ॲटोहिमोथेरपी केल्याच्या नंतर तिला थोडंसं
काय होतं?
दुसरीचा कोणता चालू होतो तुला?
आणखी कचकटून बांधण्यात आलं, कारण की आणखी काही बाकीचे इंजेक्शन्स तिला टोचायचे होते. मित्रांनो, किर्दक साहेबांकडं भरपूर पद्धतीच्या गायी आणि एकदम चांगल्या पद्धतीचं गोठा व्यवस्थापन आहे.
हा? तो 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 त्याला
त्यासोबतच त्यांना हे एक भैया मदत करतात, जे की त्यांच्या गोठ्यावर त्यांना गायी सांभाळण्यामध्ये त्यांचा मोलाचा सहभाग आहे.
चोळताना
डॉक्टर सोनवणे साहेब यांनी मित्रांनो त्या ठिकाणी तिला जी ट्रीटमेंट दिलेली आहे ती एकदमच जनावर लंगडणं, सूज, त्यासोबतच जनावराचं खाणंपिणं जास्त आणि त्याचं जे पिशवीमध्ये इन्फेक्शन आहे किंवा मग लंपीसारखा आजार आहे या गोष्टींवर सुद्धा काम करणारे त्याच्यामध्ये अँटीबायोटिक वापरलेले आहेत.
हो ना. धानराला त्या दिवशी आलो होतो पण मला लक्षातच राहिलं नाही म्हणून वापस आलो.
मित्रांनो, एकसोबतच दोन तीन प्रकारचं जर जनावराला आजार असतील तर
ते मलम हे केला लावला की दोन दिवसात
घ्या.
जनावर आणि डॉक्टर दोघांची पण एकदमच जास्त परेशानी त्या ठिकाणी होते. त्याच्यामुळे या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी एकदमच योग्य पद्धतीचे ट्रीटमेंट दिलेलं आहे.
बांधतात तिथं अजून.
तुम्हाला हा गोठा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
माघारी वळायचं.
तर एक एक दीड तासापर्यंत येईल.